सामाजिक कार्यकर्त्या तथा लेखिका सुलभा पिंजरकर यांनी वृक्षारोपण करून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करत समाजासमोर आदर्श निर्माण केलाय.
सामाजिक कार्यकर्ते ग म पिंजरकर हे नेहमीच वृक्षारोपण आणि संगोपनासाठी अग्रेसर असतात. काही दिवसापूर्वी त्यांचा वाढदिवस स्वामी विवेकानंद उद्यान येथे प्रत्यक्ष खड्डे घेऊन सात झाडे लावून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. तोच पायंडा पुढे चालू ठेवत सामाजिक कार्यकर्त्या तथा लेखिका सुलभा पिंजरकर ह्या त्यांचे पती ग म पिंजरकर यांच्या सोबतीने सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. याचबरोबर त्या नेहमीच वृक्षारोपण आणि संगोपनासाठी देखील अग्रेसर असतात. त्यांचा वाढदिवस देखील त्यांनी स्वामी विवेकानंद उद्यान येथे प्रत्यक्ष खड्डे घेऊन झाडे लावून मोठ्या उत्साहात साजरा केला. ह्यावेळी त्यांची मुलगी विद्या प्रवीण चापके, अमरावती यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रम प्रसंगी शहर सुधार व विकास समितीचे अध्यक्ष एन पी दराडे यांनी शुभेच्छापर संदेश दिला, तर उपस्थित सर्व उद्यानप्रेमींच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. नुकतेच उद्यानात पिंजरकर यांच्या पुढाकाराने आणि लोकवर्गणीतून बावन्न नारळाची झाडे लावली आहेत. तर कुठलाही प्रसंग असेल तर वृक्षारोपण करून तो क्षण साजरा करण्याचा सामाजिक संदेश त्यांनी अंमलात आणून त्यांचा पायंडा उद्यानात येणाऱ्या उद्यानप्रेमींनी पाडला आहे. यावेळी स्वामी विवेकानंद उद्यानात येणारे उद्यानप्रेमी, योगान ग्रुप, स्वामी विवेकानंद विद्या व्हॉट्सअप ग्रुप, शहर सुधार समिती आदी ग्रुप, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते.